चला आज वेगळीच पण सोप्या पद्धतीची पापड चटणी बनवूया. पापड घ्या अथवा पापडाचे तुकडे ताकडे जुने उडदाच्या डाळीचे पापड हं, ते छान असे तळून घ्या बरं का, व्यवस्थित बाजूला ठेवा. थोडेसे शेंगदाणे घ्या, तेही थोडेसे लालसर असे मस्त तळून घ्या. त्यातच नंतरून थोडासा लसूण तुम्ही ठेचून घेऊ शकता, तो पण तळून घ्या. थोड्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्याही तळून घ्या. तळताना लसूण लालसर तळा हं, आणि मिरच्याही थोड्याशा कुरकुरीत होऊ द्या. खूप छान असं ते थोडा वेळ बाजूला ठेवा, जेणेकरून ते कुरकुरीत होऊन राहील थंड झाल्यावर. पापड व्यवस्थित चिरून घ्या एकदम बारीक, पण थोडीशी त्यात तुम्हाला हवी असेल तर लाल तिखट टाका हं. इथे आपल्याला नंतर अजिबात तेल टाकायचं नाही आणि मीठही टाकायचं नाही, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि ते सर्व काही मिश्रण एकत्र करा, मिरच्या आणि लसूण. खूप टेस्टी अशी ही चटणी लागते, जराशी वेगळी. कधी कधी डाळ भाताबरोबर किंवा असं तोंडी लावणं छान असं बनवून बघा. आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा.